shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, अडचणी, दोष, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीपत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य श्रीहरी ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिला तिच्यासमोर दिवा हा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची वास्तुदोष राहत नाही, नकारात्मकता राहत नाही. त्या घरावर अखंड माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. आणि जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण तुळशीची ही सेवा केली तर त्याचं आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण स्नान करणार आहेत, स्वच्छ वस्त्र परिधान करणार आहेत. त्यानंतर आपल्याला देवांची पूजाही करायची. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच कोणतीही सेवा किंवा उपायाला आपल्याला सुरुवातही करायची आहे. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा पूजा करायची आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये पाणीही भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदही टाकायची. हळद ही शुक्र ग्रहाशी संबंधित असते आणि शुक्र ग्रह जो आहे तो धनाशी संबंधित असतो आणि माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून ह्या पाण्यामध्ये थोडंसं हळदही टाकायची. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचबरोबर त्या कळशामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला एकवीस अखंड तांदूळ किंवा त्याला अक्षदा म्हणतो, अखंड असणं गरजेचं आहे, त्यासुद्धा त्या तांब्यामध्ये टाकायच्या आहेत. हे संपूर्ण जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं. अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी वृंदावनवर किंवा तुळशीच्या खाली जी जागा असते तिथे हळद, कुंकू आणि तूप एकत्र करून स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे. स्वास्तिक हा मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि जर आपण तुळशीवर स्वास्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेचा प्रभाव हा पडत नाही किंवा कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. स्वस्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तर असा हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. सकाळी म्हणजे तुम्ही बा दुपार बारा वाजेपर्यंत करू शकतात. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, दिव्या लागण्याची जी वेळ असते म्हणजे सहा वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाच दिवे हे तयार करून घ्यायचे. तर आता हे दिवे तुम्ही मातीचे घेऊ शकतात, कणकेपासून तयार करू शकतात किंवा इतरही कोणत्या धातूचे तुम्ही दिवे घेतले तरीही चालणार आहे. त्या प्रत्येक दिव्यामध्ये दोन वाताची एक वात करून आपल्याला वात ही टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर जे तुम्ही दिव्या पूजेमध्ये दिव्याला तेल वापरतो ते टाका, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीही टाकायची. असे हे तुम्हाला पाच दिवे तयार करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर हे संपूर्ण दिवे जे आहेत ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित के करून घ्यायचे. त्याच्यातला सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या दे देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा. तुळशीजवळ दिवा ठेवताना आपल्याला खाली आसन द्यायचं आहे, दिवा ठेवायचा आणि ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेकडे करायची आहे, कारण उत्तर दिशा ही धनाच्या देवीची दिशा असते आणि असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाण्याचा साठा करतो तिथे लावायचा आहे, कारण जिथे स्वय पाण्याचा साठा करतो ती जी जागा असते ती आपल्या पितरांची जागा असते, आपल्या पितरांचा वास असतो तिथे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा सुद्धा वास असतो, म्हणून आपल्याला तिसरा दिवा जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. चौथा आणि पाचवा हे दोन्ही दिवे आपल्याला आपल्या घरातल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला लावायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवे लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतं. तर अशा रीतीने हे दोन्ही उपाय सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला करायचे आहेत. नक्की करून पहा. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.